किल्ला. हे पायऱ्या आहेत का रे? वरती जायचं आहे. ओके, लॉक आहे. ए, हा किल्ला कोणता रे? हा, ओके. हा
बंद आहे.
कुठे?
बंद आहे. नाही बघ, खालती झाडांनी.
हा, टिपू सुलतानचा बंगला
काय आहे तो? बंदच आहे.
बंद आहे.
तो मधला
हा, खाली
हा इथे खाली आहे तो,
आता मला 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 बघायला पाहिजे मला तो जवळ.
तुझ्यात नाही भेटणार. अच्छा, नमस्कार. हा हा कोणता किल्ला आहे?
आगवात.
आगवान, गोव्यातला. गोव्यात कुठे?
गोव्यात शिकेरी,
शिकेरे. अच्छा, त्या हा
कांदोलीम बीच. कांदोलीम बीच.
कांदोलीम बीच. मग इथे यायचं असेल आम्हाला महाराष्ट्रात ना,
कांदोलीम बीच.
मग उतरायचं कुठे?
कलांगूट, बागा, म्हापसाला उतरायचं आणि यायचं.
हां हां ओके.
शिकेरी बस पकडून.
Parking charges hundred rupees and आणि एंट्री चार्जेस शंभर रुपये आहे इथे किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव किल्ला गोव्यातला आहे मोठा. ओके, हे बघा शकता तुम्ही रेलिंग चालायसाठी रस्ता, फुटपाथ
हम्म.
हं?
तो पहिली स्मगलिंग करायचा.
सर्व दिसतं.
बोट वगैरे तिथे
हं. ठीक आहे ना?
माहित आहे ना टिपू सुलतान.
मग तिकडनं तो हल्ला करायचा.
खिंडसारखं आहे. हे मस्त आहे खिंडीसारखा है ना. हे काय रे, याला काय म्हणतात?
हे ना, हे असेल.
बंद काय?
गोव्यातील किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा हे बुरुज.
हे कशाला करतो?
कोण?
हे करतो, तुला आतमध्ये एंट्री नाही ना, एकच गेट असतो.
हा
कुठून अटॅक केला तर तुला कळला, अटॅक केला तर असं डायरेक्ट येऊ शकत नाही ना,
काय ते? हा मग त्यामध्ये खड्डा आहे.
ते एकच गेट असतो.
हा धावायसाठी एक हा रस्ता एकच आहे, सिंगल रस्ता, म्हणून हा खंदक केलेला आहे काय? हा म्हणजे या किल्ल्यामध्ये कोणी प्र- किल्ला बघू शकता. आणि ही मला वाटतं एक खोली आहे काय?
हे आहे जेल आहे
भुयार जेल आहे का? कुठे आहे तो?
ते ते
ह्याच्या खाली जेल असणार मला वाटतं. हा ह्याच्या खाली जेल आहे. जेलला पण जायचं आहे काय? आणि हा जो एरिया दिसतोय मधला तो मला वाटतं कोणी सैन्य शत्रूने अटॅक करू नये डायरेक्टली किल्ल्यावर, म्हणून तो ठेवला आहे, म्हणजे अंतर ठेवलं आहे. ही एक भिंत आहे आणि ही एक भिंत आहे. शत्रू एखादा आला तर तिकडून समोर एखादा हाच एकच रस्ता आहे, ह्या रस्त्याने ते येणार शत्रू, ऐकला काय?
हम्म.
आणि त्याला डायरेक्ट अटॅक नाही व्हायला पाहिजे म्हणून हा मार्ग ठेवला आहे मधला मधला मार्ग आहे ना हा, हा ती गॅप ठेवले एवढी.
हम्म.
आणि हा एकच रस्ता आहे, हा मेन. म्हणजे एखादा शत्रू वगैरे जर आक्रमण केला तर ह्या रस्त्याने येणार. आणि ही सगळी तटबंदी आहे एवढी सगळी. आणि हा बुरुज मधला ज्याच्यावरून कंट्रोल होतोय,
ते प्रोटेक्शन वॉल असतो,
प्रोटेक्शन वॉल आहे तेच, हे प्रोटेक्शन बुरुज त्याला म्हणतात, प्रोटेक्शन. आणि हे सगळं ही आहे,
मी अटॅक करू शकतो ना.
हा त्याच्यासाठीच. आणि ते मैदान आहे समोर, इथे मला वाटतं बैठक व्यवस्था असणार आणि काही कार्यक्रम. आणि हे जेल आहेत, जेल त्यावेळचे तुरुंग बघू शकता. आता बंद आहे, लॉक आहे. हे बघा, है ना? म्हणजे हा असा डायरेक्ट आहे का तिकडून?
माहित नव्हतं
ओपन नाही ना.
आतमध्ये कधी बंदच नाही. मला वाटतं ते हे असतं बघ ते हे
हम्म?
काय
लढाई
जुनं बांधकाम, तटबंदी किल्ल्याची, हे आतील बाज, आतील भाग किल्ल्याचा आत
बघ ना, हे कसं भरले बघ ना, असे खाऊ बघ,
काय तो
आतमधला भाग, ही पूर्ण तटबंदी आहे किल्ल्याला, संरक्षक भिंत.
असे कर कर भरले.
पूर्ण शूटिंग
शूटिंग पूर्ण नाही. जेल,
हा मार. समीर कुठे गेला? समीर व्हिडिओ मार इकडे तू
जेलला आतून मला वाटतं रस्ता दोन आहेत ना, दोन रस्ते आहेत. काय रे,
इकडून मार ना, इकडे नको, इथे यायला पाहिजे ना.
हे बघा, एक सगळा आतून मार्ग आहे जेलसाठी. हां, इथून दरवाजा, मेन गेट,
थांब.
तो येतो त्याला येऊन दे.
आतून सगळ्या गोष्टी आहेत. समोरची तटबंदी
या साईडला बघ,
हा एक असं मार.
असा मारू पहिले.
भक्कम जुना बांधकाम बघा, सर्व रेषेत बांधकाम सुद्धा बघू शकता.
आता सरळ बघ, थोडासा चेहरा खाली.
हे जे आहे वॉटर स्टोरेज टाकी आहे, टँक, त्याचा स्रोत आहे पाणी आणि पाणी सप्लाय किल्ल्यावरती जेलमध्ये असणाऱ्यांना इथून आहे. हे खाली आहे होल. हॅलो, फुल टँक आहे. मॅपमध्ये तुम्हाला दाखवतो टँक.
तेईस लाख तिहत्तर हजार गैलन पानी वो बाईस।
Water reservation.
इसे मारना नहीं चाहते हैं।
हा, आणि हे काय आहे?
ते पण लिहिलंय ना, तू वाचलं ना?
हो, आणि हे एंट्री आहे काय पाण्यासाठी?
ही एंट्री आहे इथं.
हा,
ही इकडनं एंट्री आहे ती, आपण तिकडनंच.
इकडून एंट्री आतमध्ये जायला लॉक के लॉक काय केलं दाखवायला पाहिजे इकडं पाणी वगैरे आहे का स्टोरेज. बुरुज.